दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शासनाकडून स्त्री शक्तीचा जागर होत असला तरी स्त्री भ्रूणहत्या थांबलेल्या नाहीत. समाजात आजही नकोशी रस्त्यावर फेकल्या जात असल्याचे विदारक चित्र दिंडोरीत पाहायला मिळाले. दिंडोरी शहरातील शिवाजीनगर येथील सुचित देशमुख यांच्या घरासमोर मोकळ्या जागेत 3 दिवसांचं अर्भक सापडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर अर्भक हे स्त्री असून नकोशी म्हणून जन्मदात्रीनेच टाकल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. सकाळी स्थानिकांनी या परिसरात लहान बालकाचा रडण्याचा आवाज येत असल्याचे लक्षात येताच त्यांनी घटनास्थळी जाऊन बघितले तर 3 ते 4 दिवसाचे अर्भक असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ दिंडोरी police ठाण्याशी संपर्क साधला असता police घटनास्थळी दाखल झाले. सदर अर्भक पोलिसांनी दिंडोरी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी Nashik जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दिंडोरी ग्रामीण रुग्णालयाने दिंडोरी police ठाण्यात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास police निरीक्षक पंढरीनाथ ढोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडोरी police करीत आहेत. शहरात अर्भक सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. निर्दयी पालक कोण? दरम्यान दिंडोरी शहरात हा प्रकार उघडकीस आला आहे. पोलिसांना माहिती मिळाल्याने ते तात्काळ पोहोचले. नवजात बाळाला ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. प्रसूती झालेली महिला जवळपासच्या परिसरात वास्तव्यास असावी असा अंदाज स्थानिकांनी व्यक्त केलाय. नवजात स्त्री अर्भक उघड्यावर टाकणारे निर्दयी पालक कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. Santosh Vidhate, Daksh news, Dindori.